जगात खूप कमी शहरं आहेत ज्यांना आपला स्वतःचा वाढदिवस साजरा करण्याचे भाग्य लाभले आहे. हे भाग्य 28 मेला दरवर्षी नगरकरांना मिळते. अहमदनगर हे दक्षिण भारताचं मुख्य प्रवेशद्वार मानलं जायचं. उद्योग, व्यवसाय, साहित्य, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बाबतीत अहमदनगर पुढारलेले होते. येथील स्थापत्यकला आणि जलव्यवस्थापन विशेष प्रसिद्ध होतं. खापरी नळ योजना, जलमहाल आणि कारंजी हे एकेकाळी या शहराचं वैभव होतं. काळाच्या ओघात हे जलवैभव लोप पावले असले तरी त्याच्या खाणाखुणा अजूनही दिसतात. निजामशाहीचा संस्थापक अहमद निजामशहा याने बिदरचा बहामनी सरदार जहांगीर खान याचा पराभव करून 1490 साली सीना नदीकाठी या सुंदर शहराची स्थापना केली. निजामशाहीतील वैभवशाली शहर अशी या शहराची इतिहासात ओळख आहे.
28 मे आज आपल्या शहराचा 531वा स्थापना दिवस. 28 मे 1490 रोजी अहमदशाह निजामशहानं या शहराची स्थापना केली. कोटबाग निजाम हा किल्ला, ज्याला आपण भुईकोट किल्ला असं म्हणतो, हा किल्ला ह्या विजयाचं स्मारक म्हणून पुढे उभा राहिला. ऐतिहासिक अहमदनगरचं जर वैशिष्ट्य सांगायला गेलं, 12 ते 13 सुलतान या कालखंडात इथे होऊन गेले. या अहमदनगर शहराची ख्याती सर्वदूर पोहोचलेली तर होतीच होती. कैरो, बगदाद सारख्या शहरांशी ह्या शहराची तुलना केली गेली होती. खरं सांगायचं झालं, काही शहरांमधलं एक शहर असेल की ज्या शहराला स्वतःचा वाढदिवस माहिती आहे. इथे निजामशहाच्या काळामध्ये फरिश्ता, त्याच्यानंतर सय्यद अली तबतबा हे दरबारी इतिहासकार होते. या इतिहासकारांनी जे लिहिलेले ग्रंथ आहेत, पहिला ग्रंथ आहे बुरहाने मासीर, दुसरा ग्रंथ आहे अहमदनगरची निजामशाही, गुलशने इब्राहिमी, हे सगळे ग्रंथ आजही इथे लिखित स्वरूपात उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे या शहराची माहिती हे चांगल्या प्रकारे आपल्याला समजते.
येथील भाषेवर निजामी राजवट व ग्रामीण बोलीभाषेचा प्रभाव दिसून येतो. देशात स्वातंत्र्य चळवळीचे वारे जोरात सुरू होते तेव्हा लोकमान्य टिळकांनी नगरमधून क्रांतीचे बीज रोवले. 1921 साली महात्मा गांधी यांचे व्याख्यान झाले होते. स्वातंत्र्य चळवळीत रावसाहेब पटवर्धन, अच्युतराव पटवर्धन, मोतीलाल फिरोदिया हे सहभागी होते. भुईकोट किल्ल्यात पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, नरेंद्र देव, गोविंद वल्लभ पंत यांना बंदी बनवले होते. शहरात माळीवाडा गणपती, वारुळाचा मारुती, नवग्रह मंदिर, शनी मंदिर, महादेव मंदिर ही पुरातन ग्रामदैवत आहेत.
ख्रिश्चन समाजाचे Sir Hume Church, Saint Xavier's Church, Cathedral Church, Roman कॅथलिकांचे Saint Anna church आहेत. मोहम्मद पैगंबर यांचे नातू इमाम हुसेन यांची स्मृती म्हणून 450 वर्षापासून सवारी स्थापन करण्याची प्रथा आहे. हा उत्सव मुस्लिम हिंदू समाज एकत्रित साजरा करतात. भारतातील विविध संस्कृती, भाषा, उत्सवाचे दर्शन अहमदनगर शहरात होते. ऐतिहासिक वारसाची साक्ष या शहरातील वाडे, गल्ल्या आणि मोहल्ले आजही देत आहेत.